तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की महामंडळाद्वारे एक योजना सुरुवात करण्यात आली होती आणि बहुतेक काही जणांना या योजनाबद्दल माहीत नाही, तर तेच आपण यामध्ये बोलणार आहोत. ही योजना प्रवाशांचे जे अपघात झाला असते ना, त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी बनवले गेलेलं आहे आणि हे दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आलं होतं. तिकिटावरती एक रुपये एक्स्ट्रा घेऊन आर्थिक मदत त्यांना करण्याचा हे उद्देश आहे. योजनेअंतर्गत क किती किती पैसे कोणाला मिळतात ते बघूया. योजनेअंतर्गत अपघातामुळे झालं, जर तुमचं मृत्यू झालं तर तुमच्या कुटुंबियांना दहा लाखापर्यंत पैसे मिळतात आणि जर गंभीर जखमी झाला तर पाच लाख रुपये आणि जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर अडीच लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकूण त्र्याऐंशी बसाच्या अपघाताची नोंद झाली असून त्यामध्ये पंधरा मृत्यू आणि पंचवीस गंभीर अपघाताचा समावेश आहे. ही योजना एप्रिल दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. यापूर्वी अपघ अपघातग्रस्त प्रवाशांना मिळणारी मदत थोडंसं होतं, परंतु सामाजिक मागणीमुळे भरपाई रक्कम वाढवण्यात आली आणि महामंडळाने चालक व वाहन यांना अपघात टाळण्यासाठी विशेष प्रशिक्षण दिले असून बसेचे नियंत्रण तांत्रिक तपासणी केली आहे. म्हणजे चांगलं गेलं आहे बस वगैरे. प्रवाशांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने राज्य परिवहन मंडळाच्या अधिकृत बसेसद्वारे प्रवास करण्याचा सल्ला दिला. या योजनेमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान मानसिक दिलासा मिळतो. अपघात झाल्यास त्वरित आर्थिक मदत मिळत मिळते याची त्यांना विश्वास आहे. ही योजना सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण ठरली असून महामंडळाच्या कामकाजाविषयी प्रवाशांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. आणि जर तुम्हाला ही योजना माहीत आहे का नव्हतं का होतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.